चला आता मऊ काढायला सुरुवात झाली आहे. बाजीदा तर गेलाय वर, आपण त्याला इकडे बघू. तो कापा लागलाय झाड, कारण जाळ्या लय आहेत. दिसतेत का जाळ्या?
एवढ्या आत एवढ्या आतनं बघितलाय.
हां, ह्या असल्या जाळ्यांमध्ये मऊ आहे.
गावाकडची मजा.
गावाकडची मज्जा,
गावाकडची मजा.
अरे शेतातला रानमेवा, शेतातला रानमेवा.
ए तू आता मऊ खाल्लास ना, कसा होता?
चांगला होता.
गोड होता काय?
होय.
मग ते डोक्याला लावायचं कशाला म्हणत होता? डोक्याला लावल्यावर काय होते मऊ?
ते कलर केस येत नाही.
काय खरंच काय?
होय.
हां बघा, ज्यांना केस कमी आहेत का नाही त्यांनी डोक्याला लावा.
असं
यानं सांगितलंय बारक्यानं आपल्याला केस येतात म्हणून. नाही आले तर ह्याला धरून हाणायचा.
अरे पांढरी होती.
लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हां चालला आता थोडं काम. हां बोल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांग.
ह्याच्याकडे ह्याच्याकडे जाऊया म्हण. लाईक शेअर सबस्क्राईब करा म्हणा.
भैया
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हां मोठ्यानं बोल. मग खाल्लायस का नाही? सगळ्यात जास्त खाल्लायस की.
ए देऊ आहे काढतो का?
मी नाही काढत.
हे बघा हेल्मेट, टॉवेल आणि मशाल कुठे आहे?
उठून बरोबर
मशाल दे इकडे ती.
ही ही बघा असं केलं ते.
हां ही मशाल ही पेटवून मधमाशांना लांब पळवायचं.
उठा लागला, उठा लागला.
मग ही काढला का काढ देतो रे.
दादावर बसला काय अपडेट दादा दिसतोय का मोदीत ना?
नाही नाही मी काढतो.
मग उठ उठ लवकर लवकर खाली. अरे मग पितो रे.
ही लवकर वर तरी खाल्ले ते नुसती मग वरच्यावर वर जाय.
हल्ली ती दे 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 जॅकेट दे त्याला.
ही पयावर कात्री इथं ठेवतो बघ पया.
ते काढत नाही म्हणते, काढत नाही
हां
अरे चावते लय
म्हणते.
होय मग राहू दे, ताप नको.
अब हम आ गए ना
आता पव्या जाणार, हेल्मेट घातलाय, टावेल घेतलाय.
उस मऊ के बाप.
तू जातोस काय? तू जातोस काय मऊ काढायला? जातोस? ए याला दे. भंडारा लावून आला एवढा
ए आहे ना
मग आहे. हा मी खाली ती
सावकाशी.
उठलं पाक उठला का?
उठलंय लागा उठा लागले
मग ये ये लवकर ये. कातर दे कातर दे कातर दे.
मधमाशा चटीत घुसत पळीत ना.
खाली पया.
हा
असा पोशाख करून मऊ काढायचा आहे.
एकानं जाळा जागा तयार केली, रस्ता तयार केला, आता दुसरा मऊ काढायला चाललाय.
वर चल.
खरं गावाकडे आल्यावर मजा येते राव, काही म्हण
होय. <laughs> आम्ही गावाकडे आली आमचं.
ना नाही. म्हणून आता तीन दिवस आलोच आहे.
हा गावाकडे आली आमचं काम हेच असते पयाचं माझं.
परत पाडव्याला आलो का नाही मग निवांतच आहे.
हा पया
तेव्हा काय काम नाही, ते काम सगळं काल आणि आज निपटून टाकले मी.
पयाचं माझं काम हेच असतं गावाकडं.
हां
तिथं तुझा वरच्यावर आहे पाहिजे आता मोकळं केले का?
मोबाईल देतो का?
हं
मोबाईल मोबाईल मोबाईल
हां हां दाखव, प्रॉपर दाखव, झूम कर वाटलं तर.
हे बघा
माझा मोबाईल काय होतं माहिती आहे का, थोडं गेला ना टाईम, पूर्ण बॅकअप डिवाईस एकदम तापले पॅक होतोय.
मोबाईल असा आहे.
चॅनल बघतोस का नाही?
चॅनल बघतोय, तुला लाईक केलेलं दिसत नाही का?
मला लाईक केलेलं किंवा नाव नाही येत, सबस्क्राईब केलेलं पण नाही कळत, कारण लय जण आहेत.
काढ भावा तू.
तुझं चॅनल मी बघतोय सारखं बघतोय, लाईक करतोय, सबस्क्राईब करतोय, ऑल नोटिफिकेशन येतात.
होय तापतोय रे मोबाईल, हा खराब झालाय, बॅटरी बॅटरी बदलली ना सारखी.
होय व्हिडिओ जोरात असतो तुझं बी व्हिडिओ भारी असतो.
ए बाबा आमचा लावशील कामाला.
हे नाही तेवढा येत नाही. नाही दादा मला गड्डा बक्कळ आहे.
हो काढ की कापून व्यवस्थित काढ, बिना फोडता. सागरला दाखवायचा आहे.
<laughs>
नंतर परत तर खाला.
चढ वर.
साहो दमान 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 जरा.
सगळ्यात भारी काम झालं वरनं.
हान हान हान.
फुटल फुटल पाया फोडलं वाटतं.
नाही गेलं खाली.
नाही फुटत नाही सोडा, इथं दाणा आहे.
नाही जात नाही.
सहजासहजी नाही तुटत ती. तू आतापर्यंत किती काढलेस?
नाही त्याला काठी बिटी घुसली की नाही.
हे काय मधमाशा?
अरे आ- मी जर बार आले काढते, मागल्या बार तो नाही तिला मोठा काढ तुला दाखवू काय?
हां त्या टायमाला आम्ही नसतोय रे. आता पाडव्याला येणार आहेस नाही तेव्हा अजून नात करू वड्यातच जाऊ सगळं.
मी सारखं येतो.
बघा अगो अगोदर काढले. थांब थांब जरा बारक्या थांब तू.
हे हे अगोदर काढलं.
इच्छा गावात दिसतोय का फोटो तुम्हाला?
हे ना
हा त्याला काय नाही अजून ह्यानं बारकं दिला नुसता
अखंडच आहे.
एवढंच आहे, एवढंच आहे.
हे
सॅम्पलला दिला.
त्याला याला याला एवढा भेटलाय ते उड्या मारल्यामुळे सगळं खाली सरकलाय.
हा पिल्ला कसला आहे बाई.
ती फोटो फोटो दाखव मग असा व्हिडिओ नको, कारण व्हिडिओ याच्यात दिसणार नाही. अखंडच आहे ती.
हे बघा असं.
आता आलं अक्कंड.
ए इकडे जाऊ. ए सागर,
हे बघा, आणि या दादानं काढलेला आहे. सेम ड्रेस आहे रे, <laughs> सेम, काहीच फरक नाही.
<laughs> येत होता.
आईच्या गावात नात खुळा.
ए ही धर आपलं.
हे किती बारक्या बारक्या की
अरे धरा गेला कोण असं करायलाय.
ए पिल्ले घे.
काढला मग शेवटी.
ए इकडे जाऊ, इकडे जाऊ.
तिकडे जाऊ पाया.
हा पव्या शेट हातात घे, तुझ्या तुझ्या हातात घे, फक्त हल्ला नाही पाहिजे.
हो काय असं आहे.
नात खुळा पव्या. आज तुझ्यामुळे दुसऱ्यांदा मध चावायला भेटणार आहे, खायला भेटणार.
अजून
हा मोह काढण्यासाठी लय मेहनत घ्यावी लागते म्हणजे.
मधमाशी यायला लागल्या. हे आहेत बरं का मादशा. हे बघा काबाड कष्ट.
काबड कष्ट केलं याला, घाम फुटलाय.
ये ये हा घाम फुटला बघितला.
रानमेवा रानातला.
हा गावाकडचा पव्या, गावाकडचा पव्या आपलं युट्यूब चॅनल तयार होतंय, त्याच्यावर पण हा व्हिडिओ टाकायचा.
नाही बा
हम्म.
ए पहिला नैवेद्य देवाला दे रे, नाहीतर भोग लागायचा नाही बरोबर. काय देवा भंडारा लावून तयार आहे.
हे देवाला ते
सांग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला.
हो मी म्हणतो
देवा पुढे या तुम्ही, असं इकडे या ना.
ए सागर दा इकडे
थांब की थांब की पूर्ण हे करू की तू ये खाली, बोल काहीतरी बोल.
लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा.
कसं वाटलं अनुभव कसा आहे मधमाशा काय? हां
मऊ काढताना कधी पण प्रॉपर आपलं हेच जपायचा.
हां हां
आणि ह्या माशा आहेत ते एकदा मऊ काढला की चावत नाहीत परत ना.
हां हां
नॉर्मली असते ते चावतात.
हां
शहरापेक्षा खरी गाव गावात लय मज्जा आहे.
हां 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 चालतंय मग आता आपण मऊ खाऊया.
दोन
हे दाखव.
ये हे बघा कसं दिसतंय, एकदम सोनेरी सोनेरी.
रात्री आपल्या होळीचा व्हिडिओ येऊन जा.
आता हे खायचं आहे, पहिला भोग देवाला द्यायचा आहे.
चांगली काढ गेला का ए पिल्या चावेल.
धर मोबाईल दे,
सगळं ओके झालं, क्लिअर.
ह्या बघा माशा, माशा बघा माशा,
फोटो काढूया याचा. तुझ्या मोबाईल काढ की फोटो येत असेल तर व्यवस्थित.
नाही येत नाही, माझा मोबाईल लयच जुना झाले.
माशा बघा भावांनो बहिणींनो, माशा.
ए, असं पंखा वाटत.
खेळ आहे आमच्या पुढे.
हा हा आहे का जपान लोकांचा पंखा?
असा असा दाव, असा असा दाव, असा असा.
सेम मऊ सापडलाय.
हो की मागल्या बार निळवात काढलेला आहे बघा.
अखंड आहे रे,
लय जोरात.
ए ही धर,
किलो मध्ये वजन वाढते त्याचं.
अ,
ए धरी फोन.
फोटो हे काढ की, ती बॅक कर आता, बाद झालं.
काढ की.
आता डायरेक्ट आपण बघू, खाऊन
बॅक.
चला रात्री भेटू, रात्री होळीचा व्हिडिओ येऊन जाईल.
टाकून देऊ. हा.